नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण होळी दहनामध्ये गोवऱ्या का जाळल्या जातात याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. ही माहिती भरपूर जणांना माहिती आहे, पण काहींना माहितीही नाही. त्यासाठी आपण ही माहिती घेणार आहोत, ज्याचे ज्योतिषशास्त्रातही विशेष महत्त्व आहे. त्या गोवऱ्याचे अधिक काय महत्त्व आहे आणि त्या का जाळल्या जातात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते आणि मान्यतेनुसार या दिवशी सर्व नकारात्मक शक्तींचा अग्नीमध्ये नाश होतो. गोवरी हे शुभतेचे प्रतीक मानले जाते आणि त्यांना जाळल्याने आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. यज्ञ आणि हवनातही गाईच्या शेणाचा वापर केला जातो आणि त्यांना खूप आध्यात्मिक महत्त्व आहे. परंतु जेव्हा आपण होलिका दहन या सणाबद्दल बोलतो तेव्हा शेण जाळल्याचे ज्योतिषशास्त्रात फार महत्त्व देखील सांगितलेले आहे. चला त्याबद्दल आपण जाणून घेऊ. हिंदू धर्मात गाय ही पूजनीय मानली जाते आणि गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. या कारणास्तव गायीची पूजा केल्याने विशेष ज्योतिषीय लाभ मिळतात. त्याचबरोबर गायीचे शेणही पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. या कारणास्तव आजही ग्रामीण भागातील घरांमध्ये याचा वापर केला जातो. शेणाच्या पोळीचा वापर करून घरात समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रामध्ये असे मानले जाते की जेव्हा आपण कोणत्याही रूपात शेण जाळतो तेव्हा त्यातून निघणारा धूर हा सर्व नकारात्मक शक्ती दूर करण्यास मदत करतो. गाईचे शेण अतिशय पवित्र मानले जाते आणि त्यामुळे अनेक धार्मिक विधीमध्ये त्याचा वापर केला जातो. होलिका दहनात गोवऱ्या प्रामुख्याने गाईच्या शेणापासून बनवल्या जातात. यासाठी शेणाचे छोटे गोळे बनवून मध्यभागी छिद्र करून उन्हात त्या वाळवल्या जातात आणि त्याची माळ होलिकेच्या अग्नीत जाळली जाते. असे मानले जाते की त्यांना जाळल्याने घरातील सर्व संकटे दूर होतात. होलिका दहनात गोवऱ्या जाळण्याचे धार्मिक महत्त्व आपण बघूयात. गायीचा मागचा भाग म्हणजे यमाचे स्थान मानले जाते आणि या ठिकाणाहून शेण सापडते. याचा वापर केल्याने अकाली मृत्यू किंवा कुंडलीतील कोणत्याही रोगाशी संबंधित दोष दूर होतात. या कारणास्तव पूजेत शेणाच्या पोळीचाही वापर केला जातो. शेणाची गोवरी कोठेही जाळल्यास घरात लक्ष्मी देवी वास करते आणि होलिकेच्या अग्नीतही जाळल्यास रोगांपासून मुक्ती मिळते, अशी आर्थिक स्थिती बरी होते अशी मान्यता आहे. शेणाची गोवरी जाळण्याची शास्त्रीय कारण बघूयात. जर आपण विज्ञानावर विश्वास ठेवत असाल तर केवळ शेणच असे आहे की ते अनेक औषधांच्या रूपात वापरले जाऊ शकते. यामध्ये अनेक घटक असतात जे हानिकारक जंतू नष्ट करण्यास मदत करतात. दुसरीकडे शेण जाळल्याने निघणाऱ्या धुराबद्दल बोलायचे झाले तर हा एकमेव धूर आहे जो पर्यावरण प्रदूषण करत नाही आणि हानिकारक जीवाणू नष्ट करतो. शेणाच्या धुरामुळे वातावरण हे शुद्ध होते. होलिका दहनाच्या 15 दिवस आधी होळीसाठी ह्या शेणाच्या गोवऱ्या बनवल्या जातात. सोमवार किंवा शुक्रवार यासारखा शुभ दिवस पाहून या गोवऱ्या बनवल्या जातात. ह्या गोवऱ्या प्रथम 7 किंवा 11च्या संख्येत बनवल्या जातात. असे मानले जाते की जर कुटुंबात नवीन वधू आली असेल किंवा मुलाचा जन्म झाला असेल तर होलिकेच्या अग्नीमध्ये गोवऱ्या जाळल्या पाहिजे, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असा होता आपला आजचा होळीमध्ये गोवऱ्या जाळण्याचा व्हिडिओ. यामध्ये आपण शास्त्रीय कारणही सांगितलं, वैज्ञानिक कारणही सांगितलं. सर्व महत्त्व आपण या गोवऱ्याचं या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.